लोकसभेनंतर आता विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील आणि त्याच अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष असतील किंवा पदाधिकारी तयारीला लागले आहेत. लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचा फॅक्टर परिणाम केल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी देखील येणाऱ्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये निवडणूक लढवण्याचा निर्धार जाहीर केले होते. त्यानंतर मराठा आरक्षणात सहभागी झालेले अनेक युवा कार्यकर्ते तयारीला लागले आहेत. यामध्ये नगरसेवक मदन आढाव देखील या आंदोलनामध्ये गेल्या वर्षभरापासून सक्रिय आहेत. आरक्षणासाठी नगरसेवक पदाचा त्याग करणारे महाराष्ट्रातील पहिले नगरसेवक मदन आढाव हे देखील सध्या अहमदनगर शहर विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आपण विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असून आपल्या राजकीय कारकिर्दीचा लेखाजोखा मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर सादर केला आहे. त्यामुळे एकंदरीतच अहमदनगरच्या राजकीय वर्तुळामध्ये नवीन उमेदवार उभे राहिल्याचे चित्र येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. लवकरच मनोज जरांगे पाटील हे अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार मदन आढाव यांचे नाव जाहीर करतील असे कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे.